रसम बनवणार आहे. रसम बनवण्यासाठी टमाटे घेतलेत आणि टमाटे घेतलेत, कापून घेणार आहे टमाटे असे आणि उकळायला ठेवणार आहे पाण्यामध्ये. टमाटे ठेवले. रसम बनवण्यासाठी मसाला घेतलाय. लसूण, अद्रक, जिरं, मिरच्या, तीन मिरच्या घेतल्यात आणि खोबरं आणि चिंचेचं पाणी. टमाटे शिजवून घेतल्यात ताटामध्ये. आता सोलून बारीक करून घेणार आहे. गॅस चालू करूया. टमाटे बारीक करून घेतलेत. तेल ओतलंय. कढीपत्ता टाकूया. मोहरी, उडदाची डाळ आणि मेथी ह्याच्यात टाकूया. ह्याच्यात टाकूया का खोबरं आणि जिरं मिक्स केलेलं, लाल मिरच्या, थोडी हिंग आणि लास्टला टाकूया लसूण. लसूण आणि अद्रकची पे हे केलेलं कुटून घेतलंय, पेस्ट नाही केलं. चांगलं भाजून घेऊया. टमाटे बारीक केलेला मसाला आणि चिंचेचं पाणी.
टाकूया काश्मीरी लाल मिर्च पावडर, थोडं पातळ करूया, घट्ट आहे.
जरा जोरात.
आणि मीठ आपल्या चवीप्रमाणे टाका. झालं रसम तयार. हे आपलं इडलीचं पीठ आहे. मी काल भिजू घातलेलं. काल सकाळी एक वाजता मी तीन वाटा तांदूळ, एक वाटा उड एक वाटी उडदाची डाळ, थोडं मी हे मेथी, दोन चमचे मेथी आणि पोहे, एक अर्धी वाटी पोहे असे घातले होते आणि अर्धी वाटी शाबू तांदूळ. आणि संध्याकाळी दहा वाजता बारीक केलं. हे बघा पीठ कसं फुगलंय. पुढच्या वेळी मी दाखवेन मी कसं भिजू घातलेलं. आता आपण इडल्या करायला घेणार आहे. आता मी तेल लावून घेते सगळ्याला. मी एक भांड्यात काढून घेतलंय इडलीसाठी पीठ. आता त्याच्यात मीठ टाकूया चवीप्रमाणे, कालवून चांगलं फेटून घेऊया. फेटून झालंय चांगलं, झालं फेटून. इथे बटाटे घेतले, बटाट्याची भाजी केली, दाखवली नाही मी, पुढच्या वेळी दाखवेन. आणि आता आपण करायला घेऊया.
ठेवूया. हे लाल तिखट आहे, ह्याच्यामध्ये थोडं मीठ का लावलंय कारण काही आळणे असतं ना, तर आपण ठेवूया. पाच मिनिटाने आपली idli तयार होईल. idli मध्ये आहे अंड, हे आहे बटाट्याची भाजीची idli, बटाटा idli, आणि ही आहे आपली साधी बरोबर खुसखुशीत नरम idli. बनवून बघा आणि कसं झालं सांगा.